यड्राव जिल्हा परिषद शाळेत नवागतांचं जोरदार स्वागत. यड्राव तालुका शिरोळ येथील जिल्हा परिषदेच्या कुमार व कन्या विद्यामंदिरमध्ये इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचं अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत जोरदार स्वागत करण्यात आलं. पहिल्याच दिवशी गुलाबपुष्प, फुगे व गोड खाऊ पाहून नवगतांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शाळेच्या पहिल्या दिवसापासून आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी कुमार व कन्या विद्या मंदिरचे शिक्षक, शालेय व्यवस्थापन कमिटी व ग्रामपंचायत यांच्या वतीनं नवागतांच्या स्वागताचा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी महेश घोटणे सर यांनी प्रास्ताविक केलं, तर कुमार विद्या मंदिरचे नुकतेच निवृत्त झालेले मुख्याध्यापक एम. के. कांबळे व कन्या विद्या मंदिरचे निवृत्त झालेल्या मुख्याध्यापिका सुमन बाबुजे यांनी सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. तर कुमारचे नूतन मुख्याध्यापक डी. के. पाटील सर व कन्याचे नूतन मुख्याध्यापक बापू आंबी सर यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर नवगतांना गुलाब पुष्प, फुगे व गोड खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी दोन्ही शाळेमध्ये विविध रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली होती. त्यामुळे 2 महिन्याच्या सुट्टीनंतर आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रसन्नता दिसून येत होती. यावेळी नूतन मुख्याध्यापक बापू आंबी सर यांनी आपल्या अवतीभोवती अनेक दिग्गज शाळा आहेत, तरीही या स्पर्धेमध्ये या दोन्ही शाळांनी आपली गुणवत्ता टिकवून ठेवली आहे. केवळ भौतिक सुविधांची वानवा आहे. यासाठी ग्रामपंचायतीने सहकार्य करण्याची भूमिका व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रंगराव कांबळे यांनी ग्रामपंचायतकडून सर्व सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापक कमिटी अध्यक्ष मिथुन बिरांजे, औरंग शेख, संतोष चव्हाण, प्रमोद सावेकर, संदीप माने यांच्यासह अनेक मान्यवर, पालक, शिक्षक उपस्थित होते.